गृहशास्त्रामध्ये भ्रष्टाचार
आरोप केलेले आहेत, सादर केलेला आहे. अशा प्रकारची माहिती स्वतः विजय वडेट्टीवार यांनी दिलेली आहे. काय नेमकं त्यातलं तथ्य, आपली योजना त्यामध्ये एकनाथ शिंदे
माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी जो मोठा एकदम गौप्यस्फोट केलेला आहे तो परत एकदा फुसका ठरलेला आहे. त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की ॲफिडेव्हिट करण्यात आलं, ॲफिडेव्हिटमध्ये माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर ठपका ठेवण्यात आलेला आहे, असं कुठेही झालेलं नाही. आज माझ्या हातामध्ये सगळे हे कागदपत्र आहे आणि ही योजना जी आहे ही यवतमाळ शहरातल्या नागरिकांच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी ही योजना सुरू केलेली होती. या योजनेचं पहिलं टेंडर जे आहे ते अडके नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालेलं होतं. त्याच्यानंतर लोकांची मागणी अशी होती की लवकरात लवकर हे काम सुरू करावं, म्हणून जय बालाजी नावाची एक एजन्सी आहे त्याला पाईपलाईनचं काम देण्यात आलं. ते पाईपलाईनचं काम करत असताना पाईप फुटला म्हणून ते पाईप परत रिप्लेस करण्यात आले आणि रिप्लेस करताना जे शेतीचं नुकसान झालं ते 59,68,033 रुपये नुकसान झालं होतं. ते नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांना देण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सही करून त्याच वेळी ते पैसे शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले. आता विजय वडेट्टीवार साहेबांनी एकदम मोठा बॉम्ब टाकला की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, तर पहिला आधी त्यांनी थोडं वाचलं पाहिजे, फाईल वाचली पाहिजे. कोणतरी काहीतरी सांगतं म्हणून एवढ्या चांगल्या व्यक्तीनं, एवढ्या चांगल्या लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीनं खोटं काहीतरी सांगणं योग्य नाही. ही ती फाईल आहे आणि या फाईलवर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांच्या हितासाठी हा 59 लाखाचा निर्णय घेण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये कुठेही पाणी पुरवठा मंत्र्यांचा देखील संबंध नाही. त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री यवतमाळचे मदन येरावार साहेबांनी या नळपाणी योजनेची मागणी केलेली होती. आणि या नळपाणी योजनेमध्ये नक्की काय झालं तर ही योजना जसजशी दिवस त्याचे वाढायला लागले त्यावेळी लोकांनी मागणी केली की पाईपलाईन हे लवकरात लवकर झालं पाहिजे, त्याच्यासाठी जे पाईप टाकण्यात आले आणि पाईप टाकताना शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्या नुकसानीपोटी 59 लाख रुपये देण्यात आलेले आहेत. परंतु त्याच्यावर एकनाथ शिंदे साहेबांची सही जरी नसली, कारण एकनाथ शिंदे साहेब ते मुख्यमंत्री नव्हते, ते मुख्यमंत्री नसल्यामुळे त्यांच्याकडे नगरविकास खातं देखील नव्हतं. ॲफिडेव्हिटमध्ये असं लिहिलेलं आहे की चीफ मिनिस्टर आणि नगरविकास खात्याच्या मंत्र्यांनी तो निर्णय घेतलेला होता. त्यावेळी मुख्यमंत्री हे माननीय देवेंद्रजी फडणवीस होते आणि जरी शिंदे साहेबांची सही नसली तरी देवेंद्रजींनी तो निर्णय घेतलेला होता. हा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय होता आणि ते सगळे पैसे 59 लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्याच वेळी जमा झालेले आहेत.
5/1/2019ला तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर 2019 नंतर ही सगळी पूर्ण कार्यवाही पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जो मोठा गौप्यस्फोट करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केलेला आहे तो अतिशय फुसकाबार ठरलेला आहे. त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. 59 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, त्याच्यावर एकनाथ शिंदे साहेबांची कुठेही सही नाही आहे. परंतु पुन्हा एकदा सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांची जरी सही नसली तरी देवेंद्रजींनी जी सही केलेली होती ती शेतकऱ्यांच्या भल्यासाठी केलेली होती आणि कुठेही नियमबाह्य काम झालेलं नाही.
जाणून बुजून हे आरोप करण्यात आलेले आहेत एकनाथ शिंदेच्या विरोधात.
साहेब, कट कारस्थानाचा हा
नाही, ज्यांनी वाचलंच नाही, कोणतरी काहीतरी सांगतं, चालता चालताना कोणतरी काहीतरी ऐकतं आणि तुमच्या समोर आल्यानंतर TRP मिळेल म्हणून कोणतरी काहीतरी बोलतं, मला असं वाटतं त्याला काही अर्थ नाही.
चर्चा
नाही, पण महायुतीमध्ये आलबेल नाहीये.
दुसरी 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 महत्वाची गोष्ट की मुख्य सचिवांनी जे ॲफिडेव्हिट केलेलं आहे ते ॲफिडेव्हिट देखील माझ्याकडे आहे.
मुख्य सचिव.
त्या ॲफिडेव्हिटमध्ये 2019च्या पिटिशनवर ते जनहित याचिकेवर ॲफिडेव्हिट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांनी ते निर्देश दिलेले आहेत. ते तत्कालीन मुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे मंत्री होते. त्यामुळे मला असं वाटतं की काही आमच्या सहकार्याने, कोण म्हणालं की गुलाबराव पाटील साहेबांच्या अमृत योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, कोण म्हणतंय एकनाथ शिंदे साहेबांनी उगाचच पैसे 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 दिलेले आहेत. त्याच्यामुळे काही लोकांनी अभ्यास केला पाहिजे आणि मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, शेतकऱ्यांवर अन्याय करत नाहीत आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी 59 लाख रुपये जे दिलेले होते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उगाचच विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना ज्यावेळी अबू आझमींच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायची वेळ होती त्यावेळी कोणी सभागृहामध्ये नव्हते, काल देखील. आणि म्हणून काहीतरी अबू आझमींवर कारवाई करताना अजून दोघांवर झाली पाहिजे, अजून तिघांवर झाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून अबू आझमींवर कारवाई होऊ नये ही महाविकास आघाडीच्या लोकांची कदाचित इच्छा असावी, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
हिंदी में जानना चाहते हैं, जो एफिडेविट सबमिट किया गया है, पार्टी का आरोप उन्होंने विपक्ष द्वारा कि उसमें जो सीएम का है वो
नहीं, इसलिए मैंने कागज ही आपको दिखाया है. 2018 को, 2017 को ये जो टेंडर हुआ है यवतमाल वाटर सप्लाई स्कीम का, वो जल्दी होना चाहिए था, इसलिए पाइपलाइन का टेंडर जय बालाजी करके एजेंसी थी उसको दिया था. और पाइप डालते वक्त जो नुकसान हुआ था शेतकरी लोगों का, फार्मर लोगों का, उनके लिए 60 लाख रुपए जो दिया गया है वो उनके खाते में दिया गया है. और तब एकनाथ शिंदे साहब मुख्यमंत्री नहीं थे, देवेंद्र जी मुख्यमंत्री थे, लेकिन देवेंद्र जी ने भी ये जो पैसा दिया है वो शेतकरी लोगों के भले के लिए ही दिया है.
सर, आपण जर बघितलं, धनंजय मुंडे यांचा काल राजीनामा झाला. यानंतर आता सगळ्याच पक्षात आपापले आमदार किंवा मंत्री असेल यांनी अशा अफवा असेल किंवा वादाच्या भोवऱ्यात सापडू नये यासाठी खबरदारी घेतली जाते. काय?
तर याच्यामध्ये चूक काय नेते मंडळींची की आम्ही मंत्री म्हणून सगळे काम करत असताना आम्ही कुठं चुकू नये हे नेत्यांची इच्छा असणारच आहे. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की नव्यानं काही नेते मंडळींनी सांगितलेलं नाही. जे जे काय अनुभव येत आहेत, जे ज्या काही अनुभवानं बघायला मिळतं त्याच्यावर ते नेते मंडळींनी सांगितलं. नेते मंडळींची जबाबदारी आहे आणि त्यांचं ऐकणं आमचं कर्तव्य आहे.
वडेट्टीवारांनी आज जे काही आरोप केले त्यांनी चुकीचे आरोप केले असं म्हणावं?
विरोधकांची मागणी आहे.
विरोधी पक्षनेतेपदी कोकणातलं हे नाव पुढे आलेलं आहे भास्कर जाधव यांच्या रूपानं. हे मंजूर
आधी माजी विरोधी पक्षनेत्यांचं सांगू का?
हा, वडेट्टीवारांनी जे आरोप केले
नाही, आरोप मगाशी मी सांगितलं की चुकीचे आरोप करायचे की बरोबर आरोप करायचे पहिलं तपासलं पाहिजे, पहिलं वाचलं पाहिजे. प्रसिद्धी मिळते म्हणून कोणावरही कुठच्याही नेत्यावर आरोप प्रत्यारोप करणं योग्य नाही, कोणालाही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये करणं योग्य नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्रासाठी काय केलंय हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. देवेंद्रजींनी काय केलंय हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे उगाचच एखादा विषय डायव्हर्ट करण्यासाठी, आणि मला असं वाटतं की अबू आझमींचा विषय डायव्हर्ट करण्यासाठी काँग्रेसनं रचलेलं हे षडयंत्र आहे.
जी विरोधकांची मागणी आहे कोरटकर आणि सोलापूरकरवर कारवाई करण्याची, त्याबाबत सत्ताधारी नेमकी काय भूमिका घेणार आहे? आज अबू आझमींवर कारवाई झाली.
मी सकाळी पण सांगितले की अबू आझमी हे कायदा बनवणारे एक सदस्य आहेत, ज्यांनी विधानसभेमध्ये आणि विधानसभेच्या बाहेर काय बोललं पाहिजे हे जबाबदारीनं बोललं पाहिजे. म्हणजे कोण जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा अपमान करणार असेल तर आम्हाला कोणालाच सहन होणार नाही. परंतु विधिमंडळातल्या सदस्यानं छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आणि छत्रपती संभाजी महाराजांची अस्मिता जी आमच्या हृदयामध्ये आहे त्यांना विरोध केलेल्या औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं मला असं वाटतं हा समस्त महाराष्ट्राचा आणि देशाचा अपमान आहे आणि म्हणूनच त्यांच्यावर आज कारवाई झाली.
हिंदी में जानना चाहेंगे.
पण गुलाबराव पाटील यांच्यावर ज्या पद्धतीचे आरोप करण्यात आले ओबीसीच्या संदर्भात किंवा जाणीवपूर्वक केलं जातं हे सगळं.
तर आधी कोण आरोप करतं ह्याला पण महत्व आहे. आता उद्या आज गुलाबराव पाटील साहेबांना या योजनेमध्ये काही संबंध नसताना त्यांचं नाव गोवण्यात आलं, उद्या अन्य कुठच्या योजनेमध्ये माझं नाव गोवण्यात येईल. हे त्यांनी नाव गोवायचं आणि आम्ही पत्रकार परिषद घ्यायची, हे काय आमच्यावर पण बंधन नाही. परंतु याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आमचे शिवसेनेचे मुख्य नेते, हा, तर ते गुलाबराव पाटील साहेब देखील ते सांगतील.
मी मंत्री पण नव्हतो, 16-17ला मंत्री पण नव्हतो.
त्याच्यामुळे प्रसिद्धीच्या अभ्यासापोटी काही मंडळींनी ही कामं करू नयेत. विधिमंडळातले सगळेच विरोधक असतील, सत्ताधारी असतील, आमचे सगळ्यांचे मित्र आहेत, परंतु काही गोष्टी सांगितल्यानंतर आपण प्रसिद्ध होतो, यामुळं अशा गोष्टी होऊ नये. त्याच्यामुळे त्यांचा पूर्ण फियास्को झालेला आहे.
सर, हिंदी में
आणि
गुलाबराव.
जानना चाहेंगे औरंगजेब के.
गुलाबराव पाटील साहेब देखील माझ्यासोबत आहेत. त्यांच्या खात्याच्या संदर्भात या बाबतीत जे काही चर्चा झाली त्याच्यामध्ये ते.